नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज काम करायचं बिलकुलच मूड नव्हता आणि नेहमीप्रमाणे माझ्या व्लॉगला तुम्हाला माहिती आहे सुरुवात होते ते कामापासून, कारण आपलं कामच आहे की जे आपली ओळख दाखवतं. आज इच्छाच नव्हती काम करायची, पण पर्यायच नव्हता मला. सो मी काय घेतलं, पेपर पॅटर्न घेतले आणि पेपर पॅटर्ननी म्हटलं फटाफट पेपर पॅटर्न वापरून आपण कटिंग करू शकतो. सो मापाचं चाळीस मापाचं मी ब्लाऊज इथे कट करते. एकाच मापाचे दोन तीन ब्लाऊज होते, तर म्हटलं आज दिवसभरामध्ये तेवढे तरी काम करून घ्यावं. म्हटलं तीन ब्लाऊज जरी झाले तरी पुष्कळचं काम होतं, तर म्हटलं तेवढं तरी काम कमी होईल म्हणून पटापट ब्लाऊज कटिंगला घेतला. पहिला ब्लाऊज हा घेतलेला आहे कटिंगला. त्या कंटाळा आला होता म्हणून मी पेपर पॅटर्नच वापरते. बऱ्याचदा मला आता हात बसलेला आहे त्यामुळे मापाप्रमाणे मी डिरेक्टली फटाफट कटिंग करून घेते ब्लाऊजवरती, पण हे मापाचं होतं आणि कंटाळा आला होता म्हणून मी पेपर पॅटर्न वापरले. तुम्ही पाहू शकता मी इथं चाळीस मापाचं फोटोक्सचा ब्लाऊज कटिंग केलेला आहे. सो पहिलं ब्लाऊज कटिंग केलं, स्लीव्ज पण मी डायरेक्ट फॅब्रिकवरती कट केलेल्या आहेत. त्यानंतर बघा हे दोन ब्लाऊज माझे कट करून झालेले आहेत आणि आता हे दोन ब्लाऊज मी घेणार आहे स्टिचिंगला. त्यातच एक कस्टमर आली की जी माझी मैत्रीणच आहे, तिने दोन साड्या आणल्या पुन्हा, त्यानंतर दोन कुर्तेच अल्टरेशनला. सो तिचं ब्लाऊज कट करून ठेवलं, म्हटलं हे पण लवकरात लवकर मला देता येईल त्या हिशोबाने. त्यानंतर बघा मी माझा एक आधीच एक ब्लाऊज झालं होतं, त्याला हुकलूक लावायचं होतं. म्हटलं बसल्या बसल्या त्या ब्लाऊजला हुकलूक करून घेऊया, कारण हे दिवाळीच्या आधीचे व्लॉग आहेत. मावशी दिवाळीच्या आधी तीन चार दिवस गावाला जातात, त्यानंतर जे काही कामं करायची असतात ती माझी मलाच करावी लागतात. आणि त्यानंतर बघा सो मी ब्लाऊज घेतलेला आहे. पहिला ब्लाऊज शूट करायचं राहिलं माझं, ते ब्लाऊज मी पूर्ण केलं बघा. त्यानंतर मी घेतलेलं आहे दुसरं ब्लाऊज, तर त्यातलं पहिले दोन हे एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज होते मी तुम्हाला म्हणाले, त्याचं हुकलूक करून ठेवलं. हे दुसरं ब्लाऊज आणि एवढ्या साड्यांना मी साड्यांचे फॉल लावायचे, सो त्या साड्यांना पण मी फॉलची इस्त्री वगैरे करून ठेवली. तर हे पहा एवढे फॉल आहेत. त्यानंतर सकाळपासून जवळजवळ दोन ब्लाऊज झालेत आणि अजून एक सकाळपासून जवळजवळ माझे तीन ब्लाऊज झालेले आहेत आणि आता एक ब्लाऊज पूर्ण करायचा आणि दोन ब्लाऊजची कटिंग करून ठेवायची. त्यानंतर साड्यांना मला गोंडे पण लावायचे. तर सध्या आत्ता मी हा ब्लाऊज घेते, त्याच्यासाठी मी दोरा काढायचा होता मला, म्हणून मी हे काढलं. दोरा एकदम व्यवस्थित मॅचिंगचा मी दोरा काढलेला आहे आणि स्टिचिंगला बसते. मी नेहमीच धनश्रीचे स्प्रेड पॉली म्हणजे धनश्रीचे किंवा स्प्रेड पॉलीचेच पॉलिस्टरचे दोरे वापरते. तुम्ही खूप जणी विचारता, सो नेहमी नेहमी मी तुम्हाला सांगते. त्यानंतर नवरीचा साखरपुड्याचं साडी होती, त्याला गोंडे बनवायचे होते, त्यासाठी मी थ्रेड फक्त गोळा करून ठेवले, त्यांना प्रेस करून लगेचच ते लावायला घ्यायचे अशा हिशोबाने. तर मी पहिला हा ब्लाऊज पूर्ण करून घेते, त्यानंतर रात्री उशिरा गोंडे लावून घेईल. तर हे पहा दुसराही ब्लाऊज मी पूर्ण करून घेतलेला आहे. तर हा सुद्धा हे रेड कलरचा बोटनेक होता, त्यानंतर हा पण एक बोटनेक होता. असे आज दिवसभरामध्ये मी चार ब्लाऊज पूर्ण केलेत. तर बसल्या बसल्या त्या ब्लाऊजला पण मी हुकलूक लावून घेतलं मग अशी कटिंग केल्यानंतर. आता हे दोन तीन ब्लाऊज आहेत ज्या ब्लाऊजला पण मी हुकलूक करून घेणार आहे. त्या म्हणजे आज दिवसभराचं माझं काम झालं. ह्या कस्टमरची डिलिव्हरी जाईल ब्लाऊजची.
तर हे आहे. आणि त्यानंतर आज रात्रीत मी हे दोन ब्लाऊज मला कट करून हे उद्या दुपारपर्यंत द्यायचेत आणि त्यानंतर बाकीचे अजून पण दोन तीन ब्लाऊज आहेत. सो तुम्ही पाहू शकता इथे परत मी तीन ब्लाऊज काढलेले आहेत आणि तो दुसरा ग्रीन कलरचा मेजरमेंटचा ब्लाऊज आहे. आणि ह्या साड्या आहेत, त्या दोन साड्यांना मी फॉल लावून ठेवलेले आहेत जेणेकरून ते दोन साड्या आणि दोन ब्लाऊज जातील. मावशी नसल्या की माझा खूप गोंधळ होतो, मावशी असल्या की मला खूप भारी असते की जशा आणेल तशा साड्या देऊन टाकायच्या आणि त्या एकतर हातशिलाई जर म्हटल्या तर हातशिलाई, नाही तर डायरेक्टली त्या फॉल वगैरे त्यांच्या त्यांच्या आणून त्या करतात, मग ते मला काही दा-, दाखवणं होत नाही. ओम मस्त इथे, अ, स्काय शॉट बघत होता गॅलरीमध्ये येऊन. सो मग त्यांनी मला आवाज दिला, आई किती छान, म्हटलं मलाही बघायला आवडतं स्काय शॉट. सो मी पण गॅलरीमध्ये आले, तो मला दाखवत होता किती छान वाटतात. आणि ते जवळजवळ खूप सारे शॉट्स होते, दहा बारा शॉट्स असतील एका वेळेस असे, आणि छान वाटत होतं ते. आणि तुम्ही नेहमीच म्हणता ना ताई तू वरच्या एकदम एट मजल्यावर राहते तर तिथून व्ह्यूज खूप छान दिसतात. सो म्हटलं तुम्हाला अजून एक स्काय शॉटचा व्ह्यू दाखवावा. तर जेवण झाल्यानंतर मग मी इथे बसले साडीला गोंडे लावायला. तर हे पहा, मस्त अशी साखरपुड्याची साडी आहे कस्टमरची आणि त्याला गोंडे लावते. तर पिंक कलर ऑलमोस्ट माझा डन झालेला आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे गोल्डन कलर. तुम्ही पाहू शकता सिंपल गोंडे होते पण शेजारी शेजारी दोन दोन टसल्स लावायचे होते, असा हा पॅटर्न होता. आता तुम्ही म्हणाल याचे किती घेतले चार्जेस, तर डबल कलरमध्ये जेव्हा गोंडे असतात तेव्हा पाचशे ते सहाशे रुपये मी चार्जेस घेते सिंपल. आणि त्यामध्ये बीड्स वगैरे लागले तर बीड्सचे एक्स्ट्रा वाढतात, बीड्स लावण्याचा वेळ वाढतो. अं, जेवढा वेळ वाढेल ना तेवढा, जेवढा कामाला वेळ वाढेल तेवढे त्याचे चार्जेस पण वाढतात. तर हजार दीड हजारापर्यंत गोंड्यांची प्राईस मी घेते. फायनली हे सुद्धा गोंडे माझे पूर्ण झाले. साडी साखरपुड्याची होती आणि साडी इतकी सॉफ्ट आणि सिल्कमधली होती की तिला मला असा धक्कासुद्धा लावावासा वाटत नव्हता. तर इतकं केअरफुली आपल्याला काम करावं लागतं. सो हे सुद्धा गोंडे झालेत. मी भयंकर थकली आहे, तरी पण मला ते दोन ब्लाऊज कट करायचे होते, तरी पण मी पेशन्स ठेवले. त्यानंतर एक हा ब्लाऊज बघा मी कट करून ठेवलेला आहे आणि आता हा ब्लाऊज कट करायला घेतला होता, पण मला आली झोप. मी म्हटलं उगाच झोपेच्या नादामध्ये चुकीचं काहीतरी कट होण्यापेक्षा मग म्हटलं झोपून घ्यावं, अं, सकाळी करेल. काय होतं, खूप एक्झर्शन झाल्यानंतर अजिबात काम करायची इच्छा नाही राहत आणि मला खरंच खूप झोप आली होती. चुकीचं काम करण्यापेक्षा न केलेलं बरं. थोडंसं कस्टमरला सांगता येईल तास दीड तास लेट होईल. सो सकाळी उठल्या उठल्या मला हा ब्लाऊज पूर्ण करायचा आहे, कारण हाही द्यायचा आहे. चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला सांगा. दिवसभरामध्ये मी आज जवळजवळ चार ते पाच ब्लाऊज, एक साड्याला गोंडे आणि शिवाय घरातलं काम करून हे सगळं मॅनेज केलेलं आहे. सांगा कसा झालाय, आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. Bye bye.